Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. पालकमंत्री म्हणून मी तुमच्या मागे उभा आहे. येत्या काळात शत प्रतिशत भाजप करायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडीला उमेदवार मिळता नाही असं कार्य करा. लोकांनी आपणाला भरभरून दिलेलं आहे. पक्ष नेतृत्वही परतफेड करताय, त्यामुळे विरोधकांना मदत करू नका. जुन्यांचा संदेश जिल्हाध्यक्षांकडे पोहोचू नका. आमच्या नेत्यांचा अपमान करणाऱ्यांना पक्षात पुन्हा स्थान देणार नाही. आता पोलीसही आमचे आहेत, माझ्यावर केस टाकू शकत नाहीत. मी काही चुकीचं करत नाही, त्यामुळे आमच्या नेत्यांच्या विरोधात जे वळवळ करत होते त्यांना येणाऱ्या काळात संपवून टाकू, असा इशारा पालकमंत्री नितेश राणेंनी दिला.
ज्या पक्षाने प्रामाणिक पद्धतीने ह्या देशाची आणि राज्याची सेवा करताय, आज आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना काम करताना बघतोय, जनतेची सेवा करण्यासाठी चोवीस तास मेहनत करतायत. आज आमचे आदरणीय पंतप्रधानांकडे बघा, दिवस रात्र आमच्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि त्या मार्गावर घेऊन चालले आहेत. हा उद्या जो काय होणारा जो निर्णय आहे ना, घरकुलचा तो ऐतिहासिक निर्णय आहे, कदाचित लोकांना कळलं नसेल. वर्षानुवर्ष आपली जी ड यादीची जी काय मागणी होती ना, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने एक मिनिटात त्याला होकार दिले आणि असंख्य लाभार्थ्यांना उद्या ते लाभ भेटणार, एवढं मोठं काम आमच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून सगळे लाभ जेव्हा भारतीय जनता पक्षाच्याच माध्यमातून भेटताय, मग दुसऱ्याकडे जाण्याची आपल्याला विषयच नाही. म्हणून आज जे काय कार्यकर्ते आले त्यांनी अतिशय योग्य निर्णय घेतलेला आहे. महेश आणि मनीषजी आणि बाकी सगळ्याच माझ्या मागच्या कधी सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगेन त्या प्रत्येक उबाठाच्या गावाला आणि महाविकास आघाडीच्या गावाला टार्गेट करा. जावा तिकडे, त्यांना सांगा का कशाला राहताय तुम्ही, मिळणार नाही ते विकास विकास निधी तुम्हाला, काय होत एक रुपयाची निधी मिळणार नाही. चला या गाडीत बसा, पट्टे घालून घ्या आणि विषय संपवा, कार्यक्रमच तेवढा. सब सोपं आहे तेवढं. शंभर टक्के ह्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये इथे भारतीय जनता पक्ष प्रत्येक गावागावामध्ये असला पाहिजे असं काम सगळ्या तुमच्याकडून अपेक्षित आहे आणि त्याला लागणारी ताकद ही पालकमंत्री म्हणून मी तुमच्या मागे उभं करायला तयार आहे. हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो, हा विश्वास तुम्हाला देतो आणि आजमावून पहा आम्हाला. आणि म्हणून आपल्याला सांगेल या सगळ्या गोष्टी जो काय आज तो मेळावा आम्ही सावंतवाडीमध्ये आम्हाला पहिल्यापासून तर टप्प्याटप्प्याने आमच्या चव्हाण साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की चला आता तालुक्यामधून प्रत्येक तालुक्यामध्ये जावा. त्या दिवशी ओरसमध्ये एक बॉम्ब फोडला, आता सावंतवाडीमध्ये बॉम्ब फोडलाय, आता प्रत्येक तालुक्यामध्ये असे स्फोट होत राहणार आहे आणि शेवटी शेवटी समोर कोणच उरणार नाही.
उरले सुरले आता ते पण फोन करतील, अरे मला पण घ्या ना, इथे कशाला सोडताय मला एकटं. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी हे तुमच्यासाठी आहे. आपल्याला शत प्रतिशत भाजपच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. आपल्याला अशी परिस्थिती करायची आहे की उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये या उबाठा आणि महाविकास आघाडीवाल्यांकडे उमेदवार भेटला नाही पाहिजे, अशी परिस्थिती तुमच्या मतदारसंघामध्ये करा. उमेदवारांनी फॉर्म भरत असताना हात कापले पाहिजे. अरे बाबा फॉर्म भरीन पण मतदारात अगर माझ्यासमोर जमणार नाही तर निवडणूक पण कशाला लढवीन, अशी भूमिका विरोधी पक्षांनी केली ठेवली पाहिजे. अशा पद्धतीचं कार्य तुमच्याकडून अपेक्षित आहे. कारण का लोकांनी ना भरभरून दिलेलं आहे, मतदान चांगलं केलेलं आहे आणि आता पक्ष नेतृत्वाने पाहिजे तेवढ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तुमची इच्छा होती की भारतीय जनता पक्षाचा पालकमंत्री असला पाहिजे, पहिले रवी चव्हाण साहेब झाले, आता मी झालो आणि आता तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण आहे. आणि मला तर आता रत्नागिरीचा पण संपर्क मंत्री केला म्हणजे तिथं पण साफ करणार नाही, तिथं पण काय ठेवणार नाही. आपली पद्धतच ती आहे. आणि म्हणून ह्या पद्धतीचं काम करत असताना मी तुमचा सहकार्य म्हणून सहकार्य म्हणून मी आपल्याला सांगेन की आता फक्त एकतर्फी चाललं पाहिजे, इकडे तिकडे बघायचं नाही, विरोधकांना बिलकुल मदत करायची नाही. आणि हे जुने जुने इकडे तिकडे गेलेत ना, त्यांचे उगाचचे आपले संदेश आहे ना प्रभाकरजींकडे पोहोचवायचे नाही. की हा हा बोलला, बघा ना जरा विचार करा. मग प्रभाकरजी तुम्हाला असे कोणाचे फोन येतील ते फोन करणाऱ्या माणसाचा फक्त नंबर मला द्या, मी माझ्या पद्धतीने जरा समजवत होता, परत फोन येणार नाही एवढी काळजी मी घेईन. कारण आता फार सहन केलं, फार नाटकं सहन केलेली आहे. आता काय झालं, सहन करण्याचं जरा आता ना पुरा रिचार्जच संपलेला आहे, आता काय विषय राहत नाही. आता ज्या दिवशी कोणीही आमच्या नेत्यांचे अपमान करणारे, ज्यांनी ज्यांनी निवडणुकीमध्ये त्यांचे जीभ जास्त वळवळलेले ना, ते परत अगर पक्षामध्ये यायचा अगर कोण प्रयत्न करत असतील तर आम्ही लोक बसलो इथे. सगळंच काही नियमांदर होतं असं नाही. आणि आता पोलीस पण माझेच आहेत, काय करणार मला? हा केस माझ्यावर टाकणार शक्य नाही त्यांना, एवढी ताकद नाही. कारण आम्ही काय चुकीचं करत नाही, आम्ही काय कोणाच्या विरोधात जात नाही, पण आमच्या नेत्यांच्या वाकड्यामध्ये जे जे आले होते त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये संपवून टाकू हा भूमिका घेऊन आम्ही पुढे या निमित्ताने चाललोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.